बेताल वक्तव्य करणाऱ्या कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढा, राजू शेट्टी आक्रमक. शेतकऱ्यांना का गंडवलं, अजितदादांनाही सवाल. शेतकरी कर्ज घेतात, पाच दहा वर्ष कर्जमाफीची वाट बघतात, कर्जमाफीतून मिळणारे पैसे लग्न साखरपुड्यावर उडवतात, असे वक्तव्य काही दिवसांपूर्वी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. तसेच भिकारी एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा देत आहोत, तरीही त्याचा गैरवापर केला जातो, असे वादग्रस्त वक्तव्य देखील माणिकराव कोकाटे यांनी आधी केलं होतं. माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. तर विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरत माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यानंतर माणिकराव कोकाटे यांनी जाहीर दिलगिरी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. तर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी देखील माणिकराव कोकाटे यांनी यांना तंबी दिली होती. आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. तर मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवारांवर कर्जमाफीच्या मुद्द्यावरून निशाणा साधलाय. माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या बेताल वक्त कर वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला मंत्रिमंडळात ठेवू नये. अजितदादांनी समज दिल्यानंतरही त्यांचे बेताल वक्तव्य थांबलेलं नाही. माणिकराव कोकाटे यांनी केंद्रात जाऊन जे आयात शुल्क आता शून्य टक्क्यावर आणलं, ते जर का दोन महिन्यांपूर्वी आणलं असतं, संपूर्ण कांदा जगाच्या बाजारामध्ये विकला गेला असता. स्वतःला जमत नाही आणि केंद्रालाही जाब विचारण्याची हिंमत नाही, असा टोला त्यांनी यावेळी माणिकराव कोकाटे यांना लगावला आहे. तर शेतकऱ्यांना शहाणपणा शिकवण्यापेक्षा माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे, असा हल्लाबोल राजू शेट्टी यांनी केला आहे.
माणिकराव कोकाट्यासारख्या बोलभांड आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला खरं तर आता मंत्रिमंडळात ठेवूच नाही. अजितदादांनी समज देऊन सुद्धा त्यांचं बेताल वक्तव्य काही थांबलेलं दिसत नाही. माणिकरावांना एवढं कळायला पाहिजे होतं की कांद्याचं उत्पादन झालं जास्त झालं म्हणून रडत बसायची गरज नाही. आज जगभरामध्ये कांद्याला प्रचंड मागणी आहे. का माणिकरावांनी केंद्रात जाऊन जे आयात शुल्क आत्ता शून्य टक्क्यावर आणलं ते जर का दोन महिन्यापूर्वी आणलं असतं तर हा सगळा कांदा जगाच्या बाजारामध्ये विकला गेला असता आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळाले असते. ज्या स्वतःला जमत नाही, केंद्राला जाब विचारायची हिंमत नाही आणि जो दुबळा शेतकरी आहे, आधीच अडचणीचा आहे, त्या शेतकऱ्याला शहाणपणा शिकवण्यापेक्षा माणिकरावांना आता मंत्रिमंडळातनं काढून टाकावं.
Bureau report, S B N Marathi, Jalna.